हॅलो, मी वर्षा. तर आज मस्त अशी आपण मशरूमची भाजी करणार आहे. तर इथं मस्त असं मशरूम स्वच्छ धुवून कट करून घेतलेत. मशरूम काळे पडतात म्हणून पाण्यात घालून ठेवलेत. सो इथं बघा, आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी 2 कांदे मोठ्या साईजचे, एक टमॅटो, आलं, लसूण, काजू आणि तीळ भिजत घातले होते, त्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. ह्याच्यामध्येच या मसाल्यामध्येच मी लवंग, दालचिनी, मिरे, धने घातले होते आणि त्याची छान अशी पेस्ट तयार करून घेतलेत. पेस्ट एकदा स्मूथ करायची. आता आपण फोडणी देऊन घ्यायची आहे. पटकन होणारी रेसिपी आहे, जास्त काय हे नाही. मसाला झाला की झालं, डायरेक्ट फोडणी द्यायची लगेच. आणि मस्त अशी मशरूमची भाजी तयार होते. एकदा ट्राय करा, कोण खाल्लं नसेल तर नक्की ट्राय करून खावा अशा पद्धतीने छान होते. मशरूम ग्रेव्ही करायची आहे आज आपण. सो मस्त अशी करूया. त्यासाठी तेल घातलं आहे मी कढईमध्ये. तेल कमी जास्त तुम्ही कसं खाता त्यानुसार टाका. मी नेहमी सांगते, कारण की प्रत्येकजण तेल जास्त किंवा कमी असं खात असतो. सो त्यानुसार तुम्ही तेल टाका. तो आम्ही कसं खातो त्यानुसार मी टाकले. आणि कढई तेल आता गरम झाले, तर तेल गरम गरम झाल्यानंतर त्याच्यात एक तमालपत्र टाकणार. खडा मसाला काय मी पेस्ट करताना टोमॅटो कांद्याची त्याच्यातच सगळं टाकलं होतं. लवंग, दालचिनी, मिरे, धने आणि काजू आणि तीळ भिजत घातलेले ते पण टाकलं. टोमॅटो कांदा ते पण टाकलं. आलं लसूण पण त्याच्यातच टाकले. सगळं एकातच मी पेस्ट करून घेतले आणि जिरे पण टाकलेत मसाल्यामध्येच. सो फोडणीमध्ये काय खडा मसाला टाकायची काही गरज नाही आहे आपल्याला. सो त्यातच सगळं टाकलं होतं मी आणि स्मूथ पेस्ट करून घेतली त्याची. सो इथं एक छोट्या साईजचा कांदा मी कट करून घेतलेला फोडणीसाठी. सो तो घातला आहे. कांदा हा स्किप केला तरी चालेल, तुम्ही डायरेक्ट तो मसाला आहे तो ह्याच्यात टाकला तरी चालेल, तरी पण छानच होणार भाजी तुमची. पण मी छोटाच कांदा कट करून फोडणीला टाकला आहे. सो त्यानंतर कांदा छान भाजल्यानंतर मी जी पेस्ट केली होती कांदा, टमॅटो, आलं, लसूण सगळ्याची मसाला टाकून धने वगैरे, तर ते पेस्ट टाकायची तेलामध्ये आता. आणि छान अशी तेल सुटूसपर्यंत ती पेस्ट भाजून घ्यायची. जेवढी आपण छान मसाला भाजतो, मी नेहमी सांगते, तर तेवढा मसाला आपला छान होतो आणि आपली भाजी तेवढी छान लागते टेस्टला त्याचा, कारण की त्याचा कच्चा पण पूर्ण जातो, त्याची स्मेल पण येत नाही आपण खाताना आणि टेस्टला पण छान लागतं. सो इथं मी प्लेट झाकून ठेवलं आहे एक अर्धा मिनटासाठी. सो अर्धा मिनटं झाल्यावर दाखवते. एक अर्धा मिनटं ठेवले होते बघा, कढईने तेल सुटले. अजूनही मसाला कच्चाच आहे, थोडंसं हलवूया, खाली लागाय नको म्हणून आणखीन थोडंसं हलवायचं. आणि कारण की काजू टाकलेले असतात का नाही, त्यामुळं खाली पटकन लागत असतं ते काजू. किंवा फुटाण्याची डाळ पण आपण टाकतो का नाही, कधी पण काजू फुटाण्याची डाळ टाकल्या कधी पण बघायचं खाली असं लगेच चिटकतं, ते करपायला लागतं. त्यामुळे आहे ना जरासं मध्ये मध्ये हलवायला लागतं त्याला. सो आता हलवून घेतले आणि परत प्लेट झाकून आणि एक अर्धा मिनटं आपण छान असं आपण मसाला शिजू देऊया अर्धा मिनटं.
सो इथे अर्धा मिनटं झालं आहे आणि इथं बघा मस्त असं मसाल्याला आणखीन तेल सुटलं आहे आणि छान असा आपला मसाला भाजला गेला आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ आणखी असंच परतून घेऊया मसाला. बघू शकताय पूर्ण साईडने वगैरे तेल सुटलं आहे आणि मसाला पण छान असा भाजला गेला आहे. हा मसाला मिक्सरमध्ये पेस्ट करताना एकदम स्मूथ पेस्ट करा, त्याने भाजी छान होते. छान असा मसाला आपला भाजला गेला, बघू शकताय तुम्ही. इथं मी पाव चमचा हळद टाकली आता आणि काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे 2 चमचे. याने कलर छान येतो, हे जास्त तिखट नसतं. आणि 1 चमचा भरून गरम मसाला टाकलाय, चवीनुसार मीठ टाकलंय. आता हे थोडं जरासं परतून घेऊया आणि त्यानंतर आपलं घरचं लाल तिखट घालायचं, म्हणजे चला आपण चटणी बोलतो म्हणजे तिखटसाठी. इथे थोडंसं मी साखर घातली, थोडीशी साखर घातली, जास्त पण घालायची नाही नाही तर गोड होतो खूप. थोडीशी घालायची म्हणजे टेस्टला बरं छान येत लागते टेस्ट. तर छान असं आपण परतून घेऊया, मिक्स करून घेऊया कोरडा मसाला. दिसायला बघा किती टेम्पटिंग दिसते छान. त्याच्यामध्ये आपण आणखी चटणी ॲड करायची आहे तिखटसाठी, कारण काश्मीरी लाल पावडर आहे ना, लाल तिखट तिखट नसते, फक्त कलर असतो, जास्त तिखट नसते. सो आपले घरचं जे तिखट असतं चटणी ती घालायची. ते तुम्ही तिखट कसं कमी जास्त खाता त्यानुसार घाला. सो मी इथं घातला आहे 1.5 चमचा. ते पण आणि छान कोरडा मसाला मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घातलं होतं, त्याला मसाला लागलेला होता, त्यातच पाणी घालून ते पाणी आता मसाल्यामध्ये घालायचं. मग मसाला हा पण मसाला छान परतून घ्यायचा. आणखी आता कोरडा मसाला घातला की नाही तर ह्याला पण पूर्ण तेल सुटूसपर्यंत आपण मसाला भाजून घ्यायचा. इथे बघा आणखीन थोडंसं पाणी घातलं. त्याच्यावर प्लेट झाकूया आणि मसाला छान एक अर्धा एक मिनटं शिजू देऊया. इथे बघा अर्धा मिनटं झालाय आणि आपण प्लेट काढून बघूया. बघू शकताय मस्त असं तेल सुटले आपल्या मसाल्याला, तर्री आली बघा वरती पूर्ण. आता छान असं आणखीन जरा हलवून घेऊया, मिक्स करूया.
बघा किती छान असा मसाला झाला आहे. एवढा भाजायचं, पूर्ण असं तेल सुटलं पाहिजे, म्हणजे कांद्याचा, टमॅटोचा, आलं लसूणचा पूर्ण कच्चापणा त्याचा निघून जातो, त्यामुळे टेस्ट छान लागते. सो छान असं मी आणखीन हलवलं आहे मसाला, जेणेकरून सगळं असं मिक्स झालं पाहिजे. आपला मसाला छान असा रेडी झाला आहे, बघू शकता मस्त असं ते तयार झालं आहे मसाला आपला. छान असं आणखीन परतून घेतलं आहे मी. माझी रेसिपी कशी वाटतात घरगुती, मी जे घरात करत असते तेच तुम्हाला दाखवते. काय रेसिपी करण्यासाठी काय वेगळं असं काय नाही, जे मी माझ्या रेसिपी म्हणजे जे आपण घरात रेग्युलरला जेवण बनवतो तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. असं प्रोफेशनल रेसिपी वगैरे नाही टाकत मी, आधी पण सांगितले तुम्हाला. तर ते घरचं आपल्या रोजचं जेवण तुम्हाला कसं वाटतंय माझं, मला सांगा तुम्ही कमेंट करून, आवडत असेल तर. तर आपण स्वच्छ धुवून कट करून घेतलेले मशरूम पाण्यात घालून ठेवले होते. मशरूम कसं बटाट्यासारखे असतात, बटाटा वांगं कसं असतं त्या टाईपमध्ये, कारण की आपण ते कसं कापून ठेवलं की काळं पडतात, मशरूम पण तसंच काळं पडतात, म्हणून कट केल्यानंतर पण ते पाण्यात घालून ठेवायचं किंवा डायरेक्ट लगेच मॅरिनेट करायचं. मागच्या वेळी मी मशरूमची रेसिपी टाकली ती पण तुम्ही चेकआउट करा, कारण की ते मी जरा असं मॅरिनेट करून ठेवून मग मशरूम ते केले होते. हे झटपट पटकन होणारे मशरूम आहेत, ते पण अशा पद्धतीनेच केले, ते पण जरा मॅरिनेट करून ठेवलेलं दह्यामध्ये वगैरे मसाला टाकून मॅरिनेट करून ठेवायचं, नाही तर मग पाण्यात घालून फोडणी देऊन ठेवायचं, नाही तर ते काळे पडतात. सो मशरूम मी टाकून घेतलेत आणि छान असं मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतले. मशरूम कसं स्वतः पाणी पण सोडतं, चिकन कसं पाणी सोडतं तसं मशरूमला पण पाणी सुटतं. त्यामुळं आपण आधी जरासं प्लेट झाकायची एक अर्धा मिनटं, त्याच्यावर मी पाणी घालायला लागले आणि की ते मसाल्याचंच पाणी मी मिक्सरच्या भांड्यातलं काढून वाटीत काढून घेतलं होतं. सो तेच पाणी मी त्याच्यावरती प्लेटवरती घातलं आहे आणि एक अर्धा मिनटं शिजू द्यायचं, म्हणजे पाणी पण वरचं गरम होईल आणि मशरूमला किती पाणी सुटतं ते पण कळेल आपल्याला. सो बघू शकताय मशरूमला पाणी छान सुटलं आहे. बघा मी पाणी अजिबात घातलं नव्हतं, बघा किती पाणी सुटले मशरूमला स्वतःचं. सो आणखीन आपण पाणी आता जे गरम केले ते ॲड करूया त्याच्यामध्ये.
मशरूमला शिजायला एक 12-13 मिनटं लागतात, एक 15 मिनटं धरून झाला असं मशरूम शिजायला लागतात. सो मी पाणी घातले. आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचं आहे क्रीम ॲड करायची आहे ह्याच्यामध्ये. जसं मी 1 चमचा दही आणि 1 चमचा क्रीम त्याची पूर्ण अशी छान अशी पेस्ट तयार करून घेतली होती आणि मग पेस्ट तयार करून ठेवली होती आणि ती आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. बघू शकताय दही आणि क्रीम. क्रीम म्हणजे काय, तुमच्याकडे क्रीम असेल तर ते वापरा. मी क्रीम म्हणजे दह्याची दुधाची साईज मी घेतली होती घरच्या आपल्या आणि तेच फेटले होतं, त्याच्यामध्ये दही घालून आणि फेटून मिक्स करून घेऊन ते मी ॲड केले. सो त्या क्रीमच्या वाटीमध्येच थोडंसं पाणी घालून ते टाकलं मी, म्हणजे ते लागलेली सेट लाईक क्रीम म्हणून. सो छान असं बघा कसं दिसायला पण कशी मस्त दिसायले. तर या टायमाला तुम्ही मीठ वगैरे चेक करा, कमी जास्त चवीनुसार, कमी असेल तर मीठ घाला. मी ते चेक करते ते मीठ कसं कमी जास्त आहे. सो तुम्ही पण चेक करा, कमी असेल तर मीठ ॲड करा. मी मीठ टाकलं आहे बघा वरून. आणि मीठ टाकलं आणि थोडंसं काश्मीरी लाल तिखट वरून जरासं टाकलं आहे, पाव चमचा, कलर छान येतो म्हणून. सो ते पण मिक्स करून घेऊया आता. अशा पद्धतीने नक्की तुम्ही रेसिपी करा ट्राय आणि कशी वाटते मला सांगा. खूप छान लागते, मशरूम खायला पण चांगले असतात. सो एकदा नक्की ट्राय करा. मी कसं केले मशरूमची ग्रेव्ही तशा पद्धतीने करू शकता तुम्ही, आवडत असेल तर तुम्हाला. आणि मेन म्हणजे आता त्याची टेस्ट आणखीन वाढण्यासाठी मी त्याच्यामध्ये बटर ॲड केला होता. तुमच्याकडे असेल घरी तर टाका, नसेल तर स्किप केलं तर चालेल. सो माझ्याकडे होता तर बटर ॲड केलं, त्यानं आपल्या मशरूमची टेस्ट आणखीन वाढते. मशरूम असू दे किंवा कुठलं पण आपण जे करतो भाजी, तर त्याच्यामध्ये नॉनव्हेजमध्ये सुद्धा बटर वरून तुम्ही जर टाकला सो टेस्ट खूप छान होते, किंवा फोडणीमध्ये टाकला तरी पण. सो मी तर छान असं बटर टाकलं आहे भरपूर आणि मिक्स करून घ्यायचं. टेस्ट खूपच मस्त येते, तुम्ही एकदा टाकून बघा असं बटर, छान येते टेस्ट आपल्या ह्याच्या, एकदम रिच वाटते खायला. सो आपलं मशरूम आता शिजू द्यायचं आहे आपल्याला. इथं जरासं उकळी फुटू दे. उकळल्यानंतर त्याच्यावर गॅस पूर्ण बारीक करायचा. आणि मेन म्हणजे आपण जे क्रीम आणि दही टाकतो का नाही, त्यावेळेस गॅस पूर्ण बारीक करायचा, मग ते क्रीम आणि दही टाकायची, नाहीतर जास्त जर गरममध्ये म्हणजे उकळत असेल आणि तर आपण टाकली ना क्रीम वगैरे, सो लगेच ते दही असल्यामुळे फुटल्याची किंवा दूध असल्यामुळे शक्यता असते. सो याच्यामध्ये वरती आपण प्लेट झाकूया आणि बारीक गॅसवरती छान असं 12-13 मिनटं शिजू देऊया. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. इथं बघू शकताय मस्त असं कडेने तेल सुटलंय. मध्ये एक दोनदा हलवलं होतं मी खाली लागायला नको म्हणून. आणि छान असं आपलं मशरूम ग्रेव्ही तयार आहे. एकदम टेम्पटिंग दिसते, मस्त असं दिसते एकदम. तुम्हाला समोरनं पण दाखवते, खायला पण तितकीच टेस्टी होते. नक्की अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. बघा तरी पण किती छान फुटले आणि बटाटा टाकल्यामुळे त्याची टेस्ट छान येते. <laughs> सो इथे बघा आपली मशरूम तयार आहे, बघू शकताय मस्त ग्रेव्ही तयार झाली मशरूमची, दिसायला पण खूप छान दिसायले. नक्की अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला हाईप बटन दाबायला विसरू नका. बाय, धन्यवाद.